न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी उत्पन्न होता महापुरुष अंगा बत्तीस लक्षण आई ऐसी अनुलक्षण महापुरुष निसर्गमान के घवूक या घड़ुकी प्रमाण जमा कि महापुरुष उत्पन्न होता अंधकार दूर करतात सगळे लोक ते हिंदू असो बौद्ध असो जैन असो शीख असो येऊरी असो इसाई असो मुस्लिम असो ब्राह्मण असो ब्राह्मणेकर असोत काळे असो की गोरे असोत या देशातले कि त्या देशातले अशा प्रकारची बोलीभाषा की तशा प्रकारची बोलीभाषा बोलणारी असो अशा प्रकारची वेशभूषा की तशा प्रकारची वेशभूषा धारक करणारी असो आपण सगळे लोक नेहमी राग रणजित देशभूषित आणि हो मोह मोडी ठेवून कायमाच्या मनाने कर्म करत असतो म्हणून जगात दोन व्यक्ती एक नसतात एका आईची लेकर असली तरी एका काजाची लेकर असली तरी दोन व्यक्ती एक नसतात प्रत्येक व्यक्ती आपापल्या स्वभावाची गुलाम असतात प्रत्येक व्यक्ती तुम्ही आम्ही सगळे जागमूलक देशमूलक योमूलक बुद्धिमूलक वितर्क भयमूलक भयमूल स्वभावाशी माणस जरी मनुष्य म्हणून आपला जन्म झालेला असला तरी माणूस म्हणून मधून घडवणं व्हायचं जेव्हा जेव्हा महापुरुष उत्पन्न होतात त्यांचं विधान असत ते पहिलं वचन असत जे जे प्रकृतीचा नियम प्रकृती आपल्या नियमांनी झाली

या शरीराचं आणि मनाचं ऑपरेशन करायचं कसं करायचं नाम म्हणजे मन रूप म्हणजे ही काया याला नामरूपाची ही संपूर्ण चाचपणी नाम रूपाचं संश्लेषण विश्लेषण विघटन आणि विभाजन साधू संतांनी केलं महापुरुषांना करता आलं याला म्हणतात अध्यात्माचा साध अध्यात्म मूळ शब्द अछत्तंग हे आत्म का बाहेर काय आहे जेवढं जेवढं बाहेर आहे ना तेवढं तेवढं आत आहे वेगवेगळ्या दे संप्रदायाचे वेगवेगळे धर्मग्रंथ चालले हिंदू द्रे धर्म बौद्ध धर्म जैन धर्म सीख धर्म येऊी धर्म ईसाई धर्म मुस्लिम धर्म वेगवेगळ्या संप्रदायाचे धर्मग्रंथ चालला जस जस खोलून जातो हो, तस तस या महापुरुषांनी संतांनी हे सार या नामरूपाचं सजीवांचं आणि सारच रहस्य खोलून टाक यामध्ये महाराष्ट्रामध्ये ही संत चळवळ अग्र आहे या संत चळवळीने शिवाजी महाराजांना जन्म केला ज्या वेळेला कोकणजी महाराज महाराजांना मी प्रत्यक्ष पाहिलं हे काम आहे साधू संतांच काम आहे साधू संत राज्यकर्त्यांना राज्य कस राज्य करायचं दिशा निर्देश करतात मी ज्या वेळेला संधू राजांनी राजकुमाराने चौदा वर्षाचं बाळ चौदा वर्षाचं वर्षा बाळ बुद्ध भूषण ग्रंथ नेतो काया त्या ग्रंथामध्ये तुम्ही मराठी भाषांतर पुरुषोत्तम खेडेकरांनी केलेला आहे मराठी भाषांतर पुरुषोत्तम खेडेकरांनी केलेलं आहे शिवाजी महाराज हा संभू राजकुमाराला सोबत घेऊन वहाडच्या लेणीत गेले पृष्ठ नंबर सेव्हन्टी नाईन महाराज राजपुत्राला शोधत घेऊन महाराष्ट्र तीन ना प्रदक्षिणा घातली अरे ती अक्षर दिसती काचडकीच ऐक संभो की काचडकीच अक्षर दिसत आहे की अक्षरे काय मला काही माहिती नाही पड मी खरा सम्राट असो नाही त्याच्या मुलाला मुलीला दावयाला आणि नातव्याला लंकेला पाठवून सारी भूमिका घटवत शिवाजी महाराजांनी पाच माणसं पाच माणसं या शोधासाठी लंकेला पाठवले पण मोरो पंत टिंग पाच माणसांचं काय केलं प्रश्नचिन्ह लावलं डॉक्टर शिवाजीची बकर पृष्ठ नंबर एकोणऐंशी सय्य ज्यांनी दुसऱ्या राज्याभिषेक पहिल्या राज्याभिषेकाचं वर्णन केलं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जेव्हा वेळ आली तेव्हा महाराष्ट्रात एकही ब्राह्मण हजर नाहीये नाहीये हजर हो तेव्हा बाबा तेव्हा शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष गागा भक्तांना महाराष्ट्रात बोलून त्यांच्या हस्ते शिवाजी राजांचा शिवाजी राजांचा राजाभिषेक रा। केला त्यावेळेला त्या डायरीमध्ये पा सेव्हन्टी नाईन हा हा प्रश्न नंबर सेव्ह मुंबई मराठीमध्ये आहे काय लिहिलंय की शिवाजी महाराजांचा राजाभिषेक करताना थोडा वेळ डोळे लावायला सांगितले आणि आपल्या गाव्या पायाच्या अंत्यांनी शिवाजी महाराजांच्या कपाला गुळ्या लावून राजाभिषेक केला हे वर्णन आहे काळजीपूर्वक वाचा एकूणच हा संपूर्ण प्रसंग माहिती झाला सय्यद अलीने जसाच्या तसाच उपयुक्त लिहिला मराठी शिवाजी महाराजांनी माळ्या प्रांतातलं शुभ्रातील शुभ्र बहुजन समाजातल्या सगळ्या तरुणांना एकत्र ये येऊन मोघलांविरुद्धची चढाई केली मोगलांविरुद्धची चढाई केली स्वतंत्र राज्य की स्थापना स्वतंत्र राज्य की स्थापना करता ना, नहीं मता सार्थी महानुभावंखी हा सुखीपंथी हा साधु का प्रवाह महाराष्ट्र का नागपंथी जोड़े जोड़े नाथ मंदिर है स्वत उत्तर प्रदेश के मंत्री मुख्यमंत्री जी है आदित्यनाथ योगी पंथी कोण होते वारकरी कोण होते महानुभाव पंथी कोण होते वार तशी पंथी कोण होते लिंगायत पंथी कोण होते जशी काशी आहे ना उत्तर काशी तशी दक्षिणेतली काशी हे पंढरपूर आहे दक्षिणेतली काशी पंढरपूर आहे आणि पंढरपूर हा एवढा मोठा जातो तो पांढऱ्याकडे साधा का बर काय कारण आहे तुकोबार पण समतीचं वादळ आहे ना हे तुकाराम महाराज होते आमचा मित्र प्राध्यापक मामा देशमुख हा एक कोणती समाजातला माणूस त्यांनी लिखाण केलं आयुष्यामध्ये रामदास स्वामींची एकदाही भेट झाली नाही तर शिवाजी महाराजांचं ते गुरु कसे यावर प्रश्नचिन्ह लावलं तेव्हा एस वाल्यांनी त्यांची पेट यात्रा काढली आणि यात्रा काढल्यानंतर त्यांचं प्रेत जाळून टाकलं पेत यात्रा काढून पे पे आम्हाला जेव्हा माहिती झालं तेव्हा आम्ही प्राध्यापक मामा देशमुखांच्या खात्यावर बसून विजयी मिरवणूक काढली आणि त्या गोष्टींचा निषेध केला एक माणूस इतिहासाची लेखणी पंचायला लागते आपल्याकडे पुरंदरेचा इतिहास आहे तो काही खरा इतिहास नाही आहे मला आहे मी प्रत्यक्ष पुण्यामध्ये हजर होतो ज्याला चित्रीकरण झालं होतं पुण्यातल्या जेशिंगचं त्या चित्रीकरणामध्ये आमच्या शिवाजी महाराजांना नागर हात ना।